चौसाळा येथे माननीय खासदार प्रीतमताई मुंडे यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा. बीड तालुक्यातील चौसाळा येथे माननीय खासदार प्रीतमताई मुंडे यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टी बीड तालुका मंडळाच्या वतीनं विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. चौसाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा बीड तालुका मंडळ प्रमुख अशोकदादा रसाळ, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे बीड तालुका अध्यक्ष पवन कुचेकर, बीड तालुका उपप्रमुख अंकुश गोरे, भाजपा बीड तालुका सरचिटणीस अप्पासाहेब झोडगे, भागवतराव आंधळे, चौसाळा शहर अध्यक्ष विनोद कळासे, महादेव चौधरी, बाळासाहेब हावळे पाटील, अक्षय माळी, पत्रकार बळीराम राऊत, प्रदीप जोगदंड यांच्यासह असंख्य भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी विवेक कुचेकर, बीड.